Shri Swami Samarth. Swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार, आपल्यासारख्या स्वामी भक्तांचा आवडता आणि आनंदाचा दिवस. या दिवशी आहे गुरुपौर्णिमा, म्हणजेच आपल्या गुरूंचा दिवस. गुरूंचा दिवस तर रोजच असतो, पण त्यांचे आभार मानण्यासाठी हा दिवस आपल्यासारख्या गुरु शिष्यांसाठी खूपच मोठा दिवस आहे. या गुरुपौर्णिमेनिमित्त आपण खूप काही सेवा करत असतो. आता सेवा कधीपासून करायची तर एक जुलै दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत, म्हणजेच एकवीस दिवस स्वामींच्या ज्या काही सेवा सांगणार आहे किंवा तुम्हाला ज्या काही सेवा करणं शक्य होणार आहे त्या सेवा तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. सर्वात महत्त्वाचे, स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पारायण तुम्ही करू शकता. एकवीस पारायण म्हणजे काय तर दररोज एक ते एकवीस अध्याय वाचणे, त्याला एक पारायण म्हणतात. एकवीस दिवसाचे पारायण करताना पहिल्या दिवशी स्वामींकडे तुमची जी काही संकटे अडचणी असतील ती स्वामींना सांगा. आपण संसारिक माणसं असल्यामुळे आपल्याला अडचणी दुःख हे असणारच. आपल्या आयुष्यात काही लोक अशी असतात की रडून ऐकतात आणि हसून जगाला सांगतात, पण स्वामी एकमेव असे आहेत की ज्यांना आपल्या मनातलं सगळं काही सांगू शकतो. आपल्या मनात काय चाललं आहे ते आपण सांगायच्या आधी स्वामींना माहीत असतं. जे नशिबात नाही ते स्वामी आपल्याला देतात, यात काही शंका नाही. जवळच्या मठात केंद्रात जाऊन खडीसाखर नारळ द्यायचे आहे. संकल्प करायचा. संकल्प करताना तुमचे नाव, गोत्र, महाराजांना आपली अडचण सांगायची. स्वामींना सांगायचे, माझी ही ही अडचण, त्रास आहे, यासाठी मी संकल्पयुक्त एकवीस दिवसाचे स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करत आहे. तुमच्या प्रत्येक सेवेचं फळ हे तुम्हाला मिळणारच आहे. रोज अकरा वेळा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामींची अखंड सेवा जी कधी न संपणारी, ज्याला कशाचंच बंधन नाही, नियम अटी काहीही नाही, ती म्हणजे नामस्मरण. एकवीस दिवस तुम्हाला अखंड असं स्वामींचं नामस्मरण करायचे आहे. रोज एकवीस दिवस अकरा वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. या तिन्ही सेवा केल्यात तो सोन्याहून पिवळं, पण वेळात वेळ काढून एकवीस दिवस एक तरी सेवा नक्की करा. माझे स्वामी भक्त कोणती सेवा करणार आहेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. कोणतीही सेवा कधीही वाया जात नाही हे माझ्या स्वामी भक्तांना सांगायची गरज नाही. जे नशिबात नाही ते स्वामी तुम्हाला देणारच. तुम्ही ज्या दिवसापासून संकल्पयुक्त सेवा करणार आहात त्या दिवसापासून मांसाहार करायचा नाही. घरातले मांसाहार करतायत त्यांना करू द्या, तुम्ही खायचा नाही. त्यांना बनवून द्यायचं तर बनवून द्या, पण तुम्ही खाऊ नका. ह्या सेवा करताना ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही. ज्यांना शक्य होत असेल त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन करावं, असं कोणतेही बंधन नाही. संतान प्राप्तीसाठी सेवा करत असाल तर ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही. हा दिवस आपल्या गुरूंचा आहे, त्यामुळे निस्वार्थीपणे सेवा करा. आयुष्यात जे काही मिळालं ती स्वामी कृपा आणि जे नाही मिळालं ती स्वामींची इच्छा. एकवीस चरित्र सारामृताची सेवा जो कोणी करतो त्याला अनुभव आल्याशिवाय राहत नाही.
गुरुपौर्णिमेची सेवा फक्त स्वामींसाठी करा. स्वामी, ही सेवा फक्त मी तुमच्यासाठी करत आहे. काही न मागता सेवा करा. जीवनात काही गोष्टी अशा असतात ज्या पाहिजे असतात, मिळायच्या राहून गेलेल्या असतात. त्यामुळे स्वामींकडे आपण सतत मागत असतो. जेव्हा खूप अडचणीत त्रासात असाल तेव्हा समजून जा, आता माझे वाईट दिवस लवकरच संपणार. याच्यापेक्षा वाईट आयुष्यात काहीच असू शकत नाही. आता जे घडेल ते नक्कीच चांगले घडेल. हा विश्वास तुम्ही स्वतः स्वामींबद्दल ठेवा. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, आपण कोणी नाही. कोणाकडून किती सेवा नामस्मरण करून घ्यायचे हे स्वामी ठरवतात, आपण ठरवणारे कोणी नाही. आपलं घर सुखात, आनंदात, ऐश्वर्यात आहे. अजून आपल्याला काय पाहिजे? कर्माचा भोग हा भोगावाच लागणार आहे, त्याच्यातून सुटका नाही. पण जो मनापासून सेवा करतो त्याच्या आयुष्यात स्वामी भरभरून भरभरून देतात. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.